संघ सामना करेल तो बाळू. चांगला फटका, फटका बाळू याचा आणि यष्टीरक्षक क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून चेंडू थेट विसावतोय आणि चेंडू थेट विसावतोय ते चौकाराच्या दिशेने. 4 धावांनी संघाच्या धावसंख्येत नक्कीच भर पडेल. संघाची धावसंख्या 17 धावा. पहिल्या चेंडूवर आक्रमकरित्या पवित्रा उचलतो तो balu gawade. अर्जुनचा विसावतोय तो षटकाराच्या दिशेने. संघाच्या धावसंख्येत संघाची संख्या होते ती 25 धावा. चांगलाच समाचार घेताना दिसतोय आपल्याला balu gawade पप्पू याचा. पहिल्या चेंडूवर घनगतीत चांगला फटका, परत एकदा, परत एकदा सुमितच्या कपाळावर चेंडू थेट सीमा रेखा पार. सटवाडी प्रिमीयर लीग षटकार. परत एकदा संघाच्या धावसंख्येत सानेवर. संघाची धावसंख्या 31. अक्षा धरल्या आणि अगदी मात्र अक्षय राहुल हर्षद मात्र इथे माघारी परततोय आणि हर्षद मात्र इथे माघारी परततोय आणि
जेवतोय. गोलंदाजाचं नाव आहे बाबू मरगज. बाबूचा हा चेंडू बॅटच्या मधोमध घेऊन खेळून.